टिटवाळा बाल उद्यानाची दुरावस्था, पंचवीस लाखांच्या निधीचा चुराडा. टिटवाळा स्टेशनजवळ असलेले बालोद्यान सध्या लहान मुलांसाठीच्या आनंदाचा नाही तर मद्यपींचा आणि प्रेमी युगलांचा अड्डा बनले आहे. दोन हजार वीस साली थाटामाटात याचे भूमिपूजन झाले होते. या उद्यानासाठीच्या निधीचा सद्यस्थितीत पूर्णतः चुराडा झाल्याचं पाहायला मिळतंय. कल्याण डोंबिवली महापालिकेच्या दुर्लक्षितपणामुळे पंचवीस लाखांचा निधी वाया गेला असून उद्यानाची परिस्थिती अत्यंत वाईट आहे. अंबिका प्लाझा, सावरकर नगर रोड येथील या उद्यानाचे भूमिपूजन माजी नगरसेविका आणि उपमहापौर उपेक्षा भोईर यांच्या हस्ते पार पडले होते. त्यानंतर खासदार कपिल पाटील, माजी आमदार नरेंद्र पवार यांसह अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत त्याचे लोकार्पणही झाले होते. मात्र उद्घाटनानंतर उद्यानाच्या देखभालीकडे पुन्हा एकदाही लक्ष देण्यात आले नाही. उद्यानात सर्वत्र कचऱ्याचे ढीग, दारूच्या बाटल्यांचे खच, तुटलेल्या काचा, सुकलेली झाडे आणि पूर्णतः उद्ध्वस्त हिरवाई अशी दुरवस्था झाली आहे. स्थानिक नागरिकांच्या मते वीज पुरवठा व सुरक्षा व्यवस्थेचा अभाव असल्याने दिवसाढवळ्या मद्यपी व नशेखोरांची टोळकी येथे वावरताना पाहायला मिळतात. परिणामी हा परिसर लहान मुलांसाठी तसेच नागरिकांसाठी धोकादायक ठरत आहे. याशिवाय उद्यानाजवळच्या रस्त्यांचीही अवस्था बिकट झाली आहे. घाणीमुळे डासांची संख्या वाढली असून परिसरातील रहिवाशांना आजाराचा धोका वाढला आहे. उद्यानाची त्वरित पुनर्बांधणी करून नियमित देखभाल व सुरक्षा व्यवस्थेचा प्रस्ताव तातडीने मंजूर करण्यात यावा अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. लहान मुले आणि कुटुंबासाठी या उद्यानाचा पुन्हा एकदा वापर होण्यासाठी प्रशासनाने याकडे गंभीर लक्ष देण्याची गरज आहे, अशी मागणी येथील नागरिकांकडून करण्यात येत आहे. मुंबई डेटलाईन ट्वेंटी फोर, टिटवाळा.
महाराष्ट्रासह देश विदेशातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी गुगलवरती जाऊन W W W dot Mumbai Dateline twenty four dot com या आमच्या वेबसाईटला भेट द्या. त्याचबरोबर युट्यूबवरती जाऊन मुंबई डेटलाईन ट्वेंटी फोर हे चॅनेल सर्च करा. सबस्क्राईब हे बटन दाबा. आमच्या नवीन घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.